नमस्कार. मुंबई 24 तास या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव आपल्याला सांगणार आहे की अर्थसंकल्पमध्ये कुणाच्या वाटेला काय आले. आपण बघितलं की अर्थसंकल्प सादर झालेला आहे. या अर्थसंकल्पामध्ये देशाचे मंत्री सीतारामन यांनी वेगवेगळ्या भागातील वेगवेगळ्या विषयावर भाष्य करून अर्थसंकल्प सादर केला आहे. यामध्ये प्रथम विद्यार्थ्यांना देशातील नामांकित जे नवीन ITI आहेत त्या ITIमध्ये सामावून घेण्याचं काम हे केंद्र सरकार करणार आहे. या ITIमध्ये जवळपास देशातील 6500 विद्यार्थ्यांना याचा खूप मोठा लाभ होणार आहे आणि हे खूप मोठं काम करण्याचं काम अर्थमंत्र्यांनी केलं आहे. आपण बघतोय महिलांसाठी पण खूप मोठं काम करण्याचं काम या सीतारामन यांनी केलं आहे. SC आणि ST प्रवर्गातील महिलांना त्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी जे जे काय आर्थिक उन्नती त्यांची स्थिरावलेली असते किंवा होत नाही, कुणाला तरी काहीतरी करण्याची उमेद आहे, इच्छा आहे, हे बघून देशाच्या जे काही अर्थमंत्री आहेत यांनी त्यांना सामावून घेण्याचं काम केलं आहे. त्यामध्ये त्यांना खूप मोठा निधी देण्याचं काम अर्थमंत्री करणार आहेत असं त्यांनी जाहीर केलं आहे. आपण बघतोय ज्येष्ठ नागरिकांना ह्याचा काय कुठला लाभ होणार आहे? तर ज्येष्ठ नागरिक त्यांचं जे TDS आहे, TDS मर्यादा त्यांची 1 लाखापर्यंत केली आहे. पूर्वी 2 लाख होती, तर ती 2 लाखावरून ती 1 लाख करण्याचं काम हे केंद्र सरकारने सीतारामन यांनी केलं आहे. आपण त्यांना खूप मोठी गोष्ट आहे की 2,40,000 हजार झाले तर त्यांना TDS कटायचा. आता तसं न करता त्यांची रक्कम एकदम सोपी केली आहे, 1 लाख केली आहे. आपण बघतो आता शेतकरी किसान क्रेडिट कार्ड, शेतकऱ्यांसाठी पण खूप मोठी काम या अर्थसंकल्पामध्ये करण्याचं काम देशाचे अर्थमंत्री यांनी केलं आहे. तर त्याच्यासाठी काय आहे, तर किसान क्रेडिट कार्ड. किसान क्रेडिट कार्ड पूर्वी 3 लाखापर्यंत होतं. 3 लाखाच्या पुढं झालं तर ते किसान क्रेडिट कार्ड मिळत नव्हते. त्याची मर्यादा वाढवून आज 5 लाख रुपयापर्यंत केली आहे. म्हणजे देशातील शेतकऱ्यांना याचा खूप मोठा फायदा नक्कीच होणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना खूप खूप मोठा दिलासा या स्वरूपात होणार आहे. कुठल्याही बँकेत जा, तिथं 5 लाखापर्यंत आपल्याला कुठल्याही बँकेचं जर क्रेडिट कार्ड असेल तर ते क्रेडिट कार्ड शेतकऱ्यांना मिळणार आहे. दुसरं व्यवसाय. व्यवसाय म्हटलं की डोळ्यासमोर उभा राहतं पैसा. पैसा कुठून आणायचा, भांडवल उभा कुठून करायचं. मग त्यासाठी व्यवसायासाठी सूक्ष्म आणि लघु उद्योगासाठी 5 कोटी रुपयापर्यंत पूर्वी कर्ज मिळायचं. बघा, आता 5 कोटी वरून शासनाने 10 कोटी रुपये देण्याचं काम हे जाहीर केलं आहे या अर्थसंकल्पामध्ये. 10 कोटीमध्ये खूप मोठा व्यवसाय उभा राहू शकतो आणि तेच काम, तेच विषय त्यांच्या लक्षात आला आणि ते अर्थमंत्र्यांनी 10 कोटीपर्यंत व्यवसाय स्वरूपाचे कर्ज देण्याचं काम हे काल म्हणजे ह्या अर्थसंकल्पामध्ये जाहीर केलं आहे. दुसरं आरोग्य. आरोग्य असेल तरच माणूस चांगल्या पद्धतीने जगू शकतो आणि एखादा रोग, एखादा आजार जर झाला तर आपल्याला आरोग्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळं आरोग्यासाठी खूप मोठं काम करण्याचं कार्य व घोषणा ही केंद्र सरकारने अर्थसंकल्पामध्ये केलं आहे. त्यामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये कर्करोग निदान उपचार केंद्र सुरू करणार आहेत. पूर्व सर्व जेवढे काही जिल्हे आहेत भारतामध्ये त्याच्यामध्ये कर्करोग निदान केंद्र हे भारत सरकार मिशनच्या अंतर्गत ते सुरू करणार आहेत. दुसरी गोष्ट, जे काही आरोग्य कामगार आहेत, जन आरोग्य कर्मचारी म्हणून जे काम करतात त्यांना सामावून घेण्याचं काम शासन स्तरावरून त्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत आणि कालच्या अर्थसंकल्पामध्ये ते जाहीर पण केलं आहे. खूप मोठं काम आहे हे, खूप मोठं काम आहे की एवढा मोठा विषय म्हणजे सामावून घेण्याचं काम हे शासनाने केलं आहे. आता व्यवसाय झाला, आता उद्योग म्हणलं की खूप मोठा विषय येतो. उद्योगांसाठी खूप मोठं कर्ज, खूप मोठं हे लागतं. मग उद्योग उभा करायचा आहे, कसा करायचा आहे, काय करायचं, तर त्याच्यासाठी सध्या शासनाने खूप मोठा निधी देण्याचं काम हे कालच्या त्यांच्या जाहीर केलं आहे. त्याच्यामध्ये उद्योजक होण्यासाठी पहिला लागतो पैसा. पैसा म्हणजेच भांडवल, आणि भांडवल नसेल तर आपण काहीच करू शकत नाही. त्यासाठी शासनाने 2.5 कोटी गुंतवणूक, 2.5 कोटीची जर गुंतवणूक असेल तर त्याला 10 कोटीच्या आत उलाढाल असणे आवश्यक आहे. 2.5 कोटीची गुंतवणूक 10 कोटीच्या आत उलाढाल असलेल्या उद्योगाला सूक्ष्म 25 कोटी गुंतवणूक 100 कोटीपर्यंत उलाढाल असलेल्या सर्व उद्योजकांना 500 कोटी स्वरूपात कंपनीला कच्चा उद्योजक दर्जा मिळेल. असं हे खूप मोठं उद्योगधंद्यांसाठी या अर्थसंकल्पामध्ये जाहीर केलं आहे. तसेच 12 लाखापर्यंत ज्या कर्मचाऱ्यांची किंवा ज्या उद्योजकांची उलाढाल राहील त्यांना कर देण्याचं काम होणार नाही, त्यांना इन्कम टॅक्स रिटर्नमधून सूट देण्यात आली आहे. जर तुमचं वार्षिक उत्पन्न 12 लाखाच्या वर असेल तरच तुम्हाला कर लागणार आहे, नसता इन्कम टॅक्स रिटर्न भरण्याची आवश्यकता नाही. तसेच दुसऱ्या महाराष्ट्राच्या वाट्याला काय आलं आहे आपण ते पण बघूया. महाराष्ट्राच्या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये मेट्रो रेल्वे याच्यासाठी खूप मोठी तरतूद करण्यात आलेली आहे. त्यामध्ये मुंबई मेट्रो मुंबई अहमदाबाद स्पीड अशा विविध प्रकारच्या रेल्वेसाठी व मेट्रोसाठी खूप मोठा निधी देण्याचं काम हे केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पामध्ये जाहीर करण्यात आलं आहे. स्वस्त काय होणार आहेत आपण बघूया आता. स्वस्त काय होणार आहेत याच्यामध्ये? स्वस्त होणार आहेत मोबाईल, LED TV, चामड्याच्या वस्तू असे. त्याच्यानंतर कॅन्सर, कर्करोगावरील औषधं हे पण स्वस्त होणार आहेत. ही महत्त्वाची गोष्ट आहे. कर्करोग खूप घातक आहे आणि गोरगरीब लोकांना औषधं न परवडणारी असतात, त्यामुळं स्वस्त करण्याचं काम हे केंद्रीय अर्थमंत्र्यांनी जाहीर केलं आहे. तर आपण बघितलं की वेगवेगळ्या विषयावर किंवा वेगवेगळ्या ज्येष्ठ नागरिक असतील, शेतकरी असतील, विद्यार्थी असतील, व्यवसाय, आरोग्य याच्यावर जास्तीत जास्त भर देण्याचं काम हे पंतप्रधान, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व देशाचे अर्थमंत्री निर्मला यांनी केलं आहे. त्यामुळं मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांच्या अर्थसंकल्पाला पुढील कामे होतील अशी शुभेच्छा देतो. आपण जर आमच्या चॅनलला नवे असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.